विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असणाऱ्या श्री संत शेगाव नगरीमध्ये भाविकांची मांदियाळी सुरू झाली आहे. 2 महिन्यांच्या आषाढी वारीकरिता गेलेल्या श्रींच्या पालखीचे हे 54वे वर्ष आणि पंढरपूर वारीनंतर शेगावमध्ये ही वारी दाखल झाली आहे. आपला शेवटचा खामगाव मुक्कामानंतर सकाळी 4 वाजता ही पालखी शेगावकरिता रवाना झाली. दरवर्षी वाढत जाणारी भाविकांची संख्या यावर्षी लक्षणीय. जवळपास लाखापेक्षा जास्त भाविक खामगाव ते शेगावकरिता 16 किलोमीटरचा सहभाग घेत असतात. महिला, आबालवृद्ध या सर्वांचाच यामध्ये समावेश असतो. डोळ्यांची पारणे फेडणारे हे दृश्य पाहून परिसर मंत्रमुग्ध होऊन गेला होता. सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान शेगावामध्ये श्रीच्या पालखीचे आगमन झालं. जवळपास 2 तासाच्या विश्रामानंतर पालखीची नगर परिक्रमा सुरू झाली. त्यानंतर शहरातील मुख्य मार्गाने भाविकांच्या स्वागतानंतर पालखी सायंकाळी मंदिरात दाखल झाली. त्यानंतर समारोप सोहळा पाहण्याकरिता लाखो भाविकांनी एकच गर्दी केली होती. एकंदरीत 2 महिन्याच्या प्रदीर्घ पायी दिंडीचे हरिनामाचा जप, भजन, कीर्तन, रिंगण सोहळ्याने मंदिर परिसर दुमदुमला होता. पालखीच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या.
पता नहीं किस रूप में नारायण मिल जाए. गजानन महाराजांची पालखी तब्बल 2 महिन्याच्या प्रवासानंतर पंढरपूरहून शेगावला येत आहे आणि शेगावच्या मुख्य द्वारावरच गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेज आहे. तेथील जे शिक्षक वृंद आहे त्यांनी सुद्धा खूप छान प्रकारे येथे व्यवस्था केलेली आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की एक शिवपिंड नंदी ही एक सुंदर असा देखावा रांगोळी रेखाटलेली आहे आणि खरोखर जे आपण म्हणतो ना की देव कोणत्याही रूपामध्ये केव्हाही भेटू शकते. गजानन महाराजांच्या स्वागताकरता आज संपूर्ण संत नगरी जी आहे ती सज्ज आहे. प्रत्येक जागेवर प्रत्येक भक्त त्याच्याकडून होईल तितकी तो सेवा देण्याच्या तयारीमध्ये आहे. येथे संपूर्ण शिक्षक वृंद, त्याच्यानंतर कॉलेजचे सगळे टीचर्स, विद्यार्थी हे सुद्धा गजानन महाराजांच्या पालखीची आतुरतेने वाट पाहत आहे.
जिल्हा पोलीस बँड पथकाने प्रथमच जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली पालखीचं स्वागत केलं. 1 लाखापेक्षा जास्त भाविकांनी पालखीसोबत 16 किलोमीटरचा पायी प्रवास केला. तब्बल 16 किलोमीटरपर्यंत भाविकांची रांगच रांग लागली होती. श्री संत गजानन महाराजांची पालखी ज्यावेळी शेगावमध्ये आली त्यावेळी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या समोर अधिक मास आणि सोमवार यांचा योगायोग आल्याने रांगोळीकार अनंत माळी यांनी जवळपास 3 ते 4 तास फुलांची आणि रांगोळीची सुंदर सांगड घालून आकर्षक रांगोळी काढून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पालखीच्या आगमन रस्त्यावर सुरुवातीलाच ही रांगोळी असल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मागील 35 वर्षांपासून रांगोळी काढून ते आपली सेवा देत असतात. विदर्भ न्यूज करिता श्री क्षेत्र शेगाव येथून महेंद्र मिश्रा यांचा हा वृत्तांत.